नमस्कार, आज आपण केशर मावा मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. करायला अगदी सोपे आहे, पण बऱ्याच जणांचं काय होतं, मिश्रण सैल होतं किंवा चिवट होतं, मोदक करताना हवा तसा आकार त्याला देता येत नाही. तर इथे आपण मस्त हलव्याच्या दुकानात मिळतात तसे खुसखुशीत केशर मावा मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. मिश्रण सैल झालं तर काय करायचं, मिश्रण दाणेदार झालं तर काय करायचं, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चला तर झटपट रेसिपीला सुरुवात करू. मोदक करण्यासाठी साहित्य: खवा, साखर, दुधामध्ये केशर मी भिजत ठेवलं होतं ते घेतलेलं आहे आणि पिस्त्याचे काप. इथे मी मंद गॅसवर पॅन तापत ठेवला, त्यामध्ये आपण मावा घालून घेतोय, त्यालाच खवाही म्हणतात. खवा आपल्याला मंद गॅसवर व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. वाटीने म्हणाल तर दोन वाटी इतका खवा घेतलेला आहे आणि वजनी म्हणाल तर अडीचशे ग्रॅम इतका खवा मी इथे घेतलेला आहे. खवा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. साधारण दीड ते दोन मिनटं खवा इथे छान परतवून घेतलेला आहे. खव्याचं मिश्रण आता सैलसर झालेलं आहे. इथे दोन मिनिटानंतर मी त्यामध्ये साखर घालून घेते. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही, कमी गॅसवर आपल्याला खवा सतत परतत राहायचा आहे. आता साखर संपूर्ण खव्यामध्ये मस्त व्यवस्थित विरघळू द्यायची आहे. साखर घातल्यानंतर साधारण दीड ते दोन मिनिटानंतर साखर संपूर्ण खव्यामध्ये विरघळल्या गेली आहे. त्यामध्ये आता मी केशराचं दूध घालून घेते. कोमट दूध घेतलं, त्यामध्ये सात ते आठ केशराच्या काड्या अर्ध्या तासासाठी भिजत ठेवल्या. त्याने इतका सुंदर कलर आणि इतका सुंदर त्याचा सुहास सगळीकडे दरवळतोय, खूप मस्त चव लागते. आता हे मिश्रण आपल्याला साधारण चार ते पाच मिनिटं असंच परतत राहायचंय. इथे साधारण पाच मिनिटं झालेली आहेत. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण दाटसर झालेलं आहे. थोडंसं मिश्रण बाजूला घ्यायचं, थंड करायचं आणि मिश्रणाची दाखवते त्या पद्धतीने गोळी होती का ते चेक करायची. थंड झाल्यानंतर मिश्रणाची गोळी होऊ लागली की गॅसची फ्लेम बंद करायची. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. सुरुवातीपासून साधारण दहा मिनिटं इथं मला लागलेली आहे मिश्रण परतण्यासाठी. तयार मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी एक ते दीड तास मी असंच बाजूला ठेवलं. एक ते दीड तास झालेला आहे. मिश्रण अगदी लुसलुशीत झालेलं आहे. ह्या स्टेजला सुद्धा आपण त्याचे मोदक करू शकतो, पण मिश्रण सैलसर असल्यामुळं आपण त्याला हवा तसा आकार देऊ शकत नाही. त्यामुळं आता आपल्याला हलवाई लोकं काय करतात तर मिश्रण थंड झालं की त्याला एका कटोऱ्यामध्ये काढतात आणि वरनं ओलं कापड लावून असंच रात्रभरासाठी बाजूला ठेवतात. पण एवढा वेळ नसेल तर असंच ओलं कापड झाकून तुम्ही एक तासासाठी फ्रीजमध्ये तयार मिश्रण ठेवलं तरीही चालतं. तर आपण एक तासासाठी मिश्रण छान असं फ्रीजमध्ये ठेवलं होतं.
एका तासानंतर बघा मिश्रण घट्ट झालंय आणि मिश्रणातला ओलावा आणि चिवटपणा दोन्ही कमी झालाय. मिश्रण आता हाताने मोकळं करून घेऊ. फक्त लक्षात ठेवा, फ्रीजमध्ये ठेवताना ओलं कापड मिश्रणावर जरूर ठेवा, नाहीतर मिश्रण खूप जास्त ड्राय होतं आणि बारीक करताना बराच वेळ जातो. इथं संपूर्ण मिश्रण आपलं मस्त मोकळं झालेलं आहे. अगदी छान दाणेदार रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे. कुठेही चिकट नाही किंवा चिवट नाही. तयार मिश्रणाचा मी पुन्हा एकदा गोळा तयार केला. आता आपण मोदक करायला घेऊ. मोदक करण्यासाठी इथे मी मोदकाचा साचा घेतला आहे. एका वेळेला पाच मोदक बनून तयार होतील अशी मोदकाची पट्टी घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला आतमध्ये तूप लावून घ्यायचंय. सुरुवातीला एकदा तूप लावलं की पुन्हा तूप लावायची गरज नाही. आता मोदक छान दिसावा यासाठी मी इथं पिस्त्याचे एक एक काप घालून घेते. पिस्त्याचे पातळ असे काप करून घेतलेत, ते एक एक पिस्त्याचे काप लावून घेतले आणि तयार जे मिश्रण आहे ते अगदी थोडंसं आपल्याला त्या पिस्त्यावरती दाबून लावून घ्यायचं आहे. ज्या वेळेला आपण तो मोदक तयार करू दिसायलाही मोदक खूप मस्त बनून तयार होईल. तर आता इथं मी थोडं थोडं असं मिश्रण लावून घेतलं. संपूर्ण पट्टीला लावून घ्यायचं. एका वेळेला पाच मोदक बनून तयार होतात. खूप झटपट असं मोदक करण्याचा साचा आहे, तुम्ही नक्की करा. एका वेळेला मीडियम साईजचे पाच मोदक इतके बनून तयार होतात. आता साचा बंद करायचा आणि शिल्लक राहिलेल्या जागेत आपल्याला सारण भरून घ्यायचंय. सारण व्यवस्थित आपल्याला दाबून भरायचंय. असं केल्याने छान सुबक असा मोदक बनून तयार होईल. सगळ्या साच्यामध्ये मी ह्याच पद्धतीने मिश्रण भरून घेणार आहे. व्यवस्थित दाबून भरायचं. जितकं आपण त्याला दाबून भरू तितका छान सुबक असा मोदक आपला बनून तयार होईल. मोदकाच्या साच्यामध्ये संपूर्ण मी मस्त असा खवा भरून घेतलाय. आता आल्हाद उघडून बघूयात. अगदी मस्त छान सुबक एका वेळेला पाच असे मोदक आपले बनून तयार झालेत. किती छान रेखीव असा मोदक तयार झालाय बघा. ह्याच पद्धतीने सगळे मोदक मी काढून घेते. आता दुसरी बॅच करताना इथे मी आधी पिस्त्याचे काप लावले आणि वरती केशरची एक एक काडी मोदकाची जी शेंडी आहे तिथे लावून घेतली. खूप सुरेख असे दिसायला मोदक बनून तयार होतात, तितकेच ते खावेसे वाटतात. मस्त कलर आपल्या केशरनी आलेला आहे आणि केशरची एक एक काडी लावल्यामुळं इतका सुरेख मोदक बनून तयार होतो. त्याच पद्धतीने सगळं मिश्रण असं मी भरून घेतलं. मग साचा बंद करायचा आणि शिल्लक राहिलेल्या जागेमध्ये आपल्याला मिश्रण दाबून भरून घ्यायचंय.
करायलाही सोपे, तितकेच खायला मस्त आणि दिसायला तर वाह, आलं की नाही तोंडाला पाणी. मोदक साच्यातनं काढून घ्यायचा, साईडला असलेलं मिश्रण काढून टाकायचं आणि मस्त सुबक असे मोदक आपले बनून तयार होतात. कमी साहित्यात भरपूर असे मोदक आपले बनून तयार झालेले आहेत. जवळनं दाखवते, एक मोदक तोडून सुद्धा दाखवते. खूप असा मस्त रवाळ दाणेदार असं टेक्स्चर आलेलं आहे. कुठेही मोदक चिवट नाही किंवा चिकट नाही आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.